इथं आहे आणि हे लक्षात घ्या, मी उतरलोय म्हणजे एक लक्षात घ्या, एखादा माणूस उतरतोय तर शेवटी काहीतरी विचार करून उतरतो आणि आता हे फार वर गेलं आहे. त्याच्यामुळं भावनिक प्रश्न नाही, हा पोटापाण्याचा प्रश्न आहे लोकांचा. गावकऱ्यांची पूर्वभावना काही मोठा असेल. 15 दिवस.
फाईलच बघायला आपण.
फाईल मुखपाठ आहेत. फक्त HM प्रश्न आहे हा, तुमच्या दृष्टीने HM प्रश्न आहे, हा आमच्या दृष्टीने मरणाचा प्रश्न आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे. मार्केट उठून जाईल आणि अवघड होऊन जाईल, लक्षात घ्या. आणि इथं कुणाचीही बोटचेपी भूमिका नाही. हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असल्यामुळं आम्ही ताकदीनं उतरणार. साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी नाव इलाज आहे आमचा. आतापर्यंत आम्ही नम्रतेने झुकलोय, हात जोडलेत, विनंती केली. 8 वर्षापासून पोपटराव पवारांना आणून इथं विनंती केली. याच्यापेक्षा काय करायचं आणखीन? कागदोपत्र खरी असतं नाही.
बरोबर.
आणि जे ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगतो, इन्क्लूड ब्युरोक्रासी, पॉलिटिशियन आणि कुणी जरी असेल तर याच्यात आम्ही गय करणार नाही. आणि पॉलिटिशियनचं इनोव्हेशन संपलं इथं, हे ब्युरोक्रासीचा प्रश्न आहे. आणि तुम्ही रोज घेण्यात काय अर्थ नाही आहे, ते डॉक्युमेंट्स फॉलो करा बस, काहीच विषय नाही. चुकीच्या व्यक्तींना, चुकीच्या प्रवृत्तींना थारा देऊ नका. पोलीसचं कोण API ह्याला आहेत कर्नाटकामध्ये, कोण आहे पोलीस प्रशासन? या त्यांना इकडे
ननावडे साहेब असेल ना?
नाही नाही, आता आता तर सुरू झाले.
तलाठी काल बेंगलोरला होता. कुठे अधिकारी आहेत? ते साहेब दोघांना पाठवलं बाबा. आज समजून घ्या. कुठे पोलीस प्रशासन? रमेश.
उन्हाळ्यामध्ये कुठं काय चुकीचं आंदोलन कशाला करताय? अन्नत्याग वगैरे, अन्नत्याग करायला लावा, लक्षात घ्या. कोण सजेशन देते तुम्हाला, कोणाला माहिती? अरे आता बस झालं, काय त्याला फाईल इथं पळवत आणू आपण, काय विषय नाही. काय नाही. इच्छा मरणाचं टाकलं कोणी आहे का ऑफिशियल वर्ड? रेकॉर्डला टाकलाय का? दाखव. अरे काय तुम्ही वर्ड वापरताय आणि काय नाही.
लक्ष द्या ना साहेब, किती दिवस झाले? महिना झाला.
15 दिवसाचा हा टाइम बाउंड आपला फिक्स असला पाहिजे. 15 दिवसामध्ये हा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. आपला निवडणुकीवर बहिष्कार आहे, आपला निवडणुकीवर बहिष्कार आहे सगळ्यांच्या मधील सहमतीनं. पहिली स्टेप कायद्यातली, आणि हे पूर्ण हायलाईट होणार, लक्षात घ्या. मला हायलाईट मी वरून 2 मिनिटात केलं असतं, पण हा आमच्या जनसामान्य सामान्य लोकांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं पहिला 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही नाही दिला, आमचा निवडणुकीवर बहिष्कार आहे. त्यानंतरच्या ज्या स्टेप्स आहेत त्या लोकशाहीमध्ये असणार. मी म्हणतो ते सहमत आहे ना? आपण निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा ना?
निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा. उद्या जरी कोणी मेलं तर तिथं दफनू द्यायचं आम्ही दफनू देणार नाही तिथं कुणाला.
नाही, तो तर विषय संपलाच की.
ती जागा आमची. तुम्ही लवकरात लवकर हे मार्गाला लावा साहेब. बिगर चतुर्शमाची जागा नावची करून घेतलेली ती.
हे कागद आमच्या व्यक्तीचे कुणाचे नाही आहेत, रेव्हेन्यू ऑथॉरिटीच्या ऑथेंटिक ब्युरोक्रासीचे आहेत. त्यामुळं हा डिले तो कंडोन करायचा काय करायचा, हा सुमोटो पॉवर तुम्हाला आहे. माझी भाषा कळाली ना तुम्हाला? मंडळाधिकारी कळाली ना माझी भाषा? त्यामुळं it is not related to us, हे तुमच्याशी निगडीत आहे. हा रेव्हेन्यू ऑथॉरिटीची चूक आहे. रेव्हेन्यू ऑथॉरिटीने आता हे म्हणत नाही मी त्याला त्या तत्कालीन तलाठी शोधा, त्याला निलंबित करा, ते वर गेले असेल कारण शाप लागला त्यांचा, आमच्या लोकांचा शाप लागला त्या व्यक्तींना.
ह्याच अधिकाऱ्याच्या चुकी, त्या चुकीमुळे आतापर्यंत इथं बसायची वेळ आली ह्यांच्या चुकी.
EPS साहेब नाही आहेत ना?
टाकीवर बसा, टाकीवर. जमतंय का?
रेव्हेन्यू ऑथॉरिटीला त्यांच्या कागदपत्रानुसार आम्ही उत्तर मागितले. आत्तापर्यंतचा लढाई हा लोकशाहीला धरून आहे आमचा. चुकीची वर्डिंग केली पोराने, इच्छा मरण, अन्न त्याग वगैरे, त्या असं मरण करण्यापेक्षा आम्ही लढून मरू. त्याच्यामुळं सॉरी त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना जे निमंत्रण दिले, तुम्ही किती सिरियस घेतलं मला माहीत नाही. आजच्या घडीला सर्व गावकऱ्यांनी 15 दिवसात हा फेर रद्द करण्यात यावा आणि ऑर्डर करण्यात यावी, म्हणजे टाईम बाउंड हाच आहे आमचा.
जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्यामध्ये हिअरिंग लावायची नाही. You can take decision suo motu. तुम्ही सुमोटो निर्णय घ्या. हा आमच्या अखत्यारीतला प्रश्न नाही आहे. रेमेडी ऑथॉरिटी माननीय तहसीलदारांनी माननीय SDM साहेबांना केलेली 2009ची, 2007ची जी 2127 नंबरचा फेर आहे तो सेटसाईड करावा. तो चुकीच्या पद्धतीने आहे. ग्रामपंचायतचीच अर्थात महाराष्ट्र शासनाची जमीन ही 2127 नंबरचा फेर तथाकथित जो कोणी व्यक्ती आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने केला आहे तो रद्द करण्यात यावा या पद्धतीची शिफारस केलेलं, कारण त्याच्यामध्ये हा फेरफार रद्द करण्याचे पॉवर्स तहसीलदारांना नाही, ही मला माहिती तहसीलदारांना नव्हते त्यावेळेस, पण त्यांनी रेमेडी फॉलो केली आणि SDMकडून ऑर्डर करून घेतली. प्रत्येकजण प्रोटेक्टिव्ह भूमिकेत असेल तर आम्ही कशामुळे प्रोटेक्टिव्ह भूमिकेत राहायचं? इतके दिवस इम्प्लिमेंट का झालं नाही? 2009ची ऑर्डर आतापर्यंत आता मला सांगा, 2009ची ऑर्डर आहे, 15 वर्ष झाले, 15 वर्ष झालं फॉलो होत नाही तुमच्याकडनं. मग काय म्हणून आम्ही तुम्हाला वेळ द्यायचा? मग तुम्हाला हायलाईट झालं नसेल, अधिकारी 3 वर्षाला बदलतात, हे असतात, मान्य. दिला ना वेळ आम्ही, 15 दिवस खूप झालं. 15 दिवसात आम्हाला ऑर्डर रद्द करून कायमची संचिका बंद करण्यासंदर्भामध्ये गोलमाल उत्तर न देता देण्यात यावं. आजचं आंदोलन अशा पद्धतीनं चालणार नाही. तुम्ही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार त्याचं स्पष्ट सांगतो तुम्हाला. यामध्ये आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे जोपर्यंत हा प्रश्न निकाल लागत नाही. पहिला मुद्दा आमचा आज. आणि निवडणूक आयोगाला आजची आज ह्या गोष्टीला अवगत केलं जाईल. ह्या मतदारसंघातलं सगळ्यात मोठं असलेलं गाव जर अशा पद्धतीनं रिॲक्ट होत असेल तर तो लोकशाहीचा पराभव आहे. गेल्या 8 वर्षापासून मी जाहीर सभेत आदर्श गावचे सरपंच पोपटराव पवार यांच्यासमोर सगळ्यांना माहिती आहे. मी म्हटलं भाईचारा आहे, संपून टाका विषय, कशाला हे करायचं, भाईचारा आहे, संपून टाका विषय. आणि मग तुम्ही आमचेच नरडे दोघं असाल आणि कुणाला मारहाण करत असाल तर मग हे चुकीचं आहे ना.
त्यांनी बाजार रिकाम करा म्हणून.
कशाच्या आधारे ते काय बघतील ना, कशाच्या आधारे, आधार असतो ना त्याला काही.
15-15, 20-20 जण आपल्या मुलाला मारायला लागलेत पोरायला आणि आपल्यावरच कारवाई करायला लागलेत पोलीस स्टेशन.
म्हणजे कायदा हातात धरला नाही. आज इतकं सगळं म्हणजे एक विचार करा, 80-90% गाव एका कम्युनिटीचं असताना कायदा हातात धरला नाही ना, मोठेपणा आहे ना. किती सहिष्णू असायला पाहिजे एखाद्या गावात. कागद याच्यामध्ये मला हे विचारायचं आहे तहसीलदार साहेब, तुम्हाला कागद काय चुकीचा आहे का?
प्रत्येकाला विचारा ही गोष्ट खरी का खोटी ते.
काय बोलतो कागद, मग काय इतका वेळ घेण्याची आवश्यकता नाही. बोला त्यांना, उन्हाळ्याचे दिवस आहेत, हे वयस्कर माणसं बसले तिथं, टोप्यावाले पटक्यावाले, लक्षात घ्या.
तुम्ही पोलीस प्रशासनाला कळवले असेल आमच्या तीव्र भावना आता ताबडतोब तुम्ही तहसीलदारांना कळवा, जिल्हाधिकारी महोदयांना कळवा आणि त्यानंतर तात्काळ निर्णय घेण्याची व्यवस्था करा. झालं ना, बघितलं ना तुम्ही आमच्या आंदोलनाला सिरियस घेतलंच नाही याचा अर्थ. काल काय आलं नाहीत कुणी आंदोलन वापस घ्या आम्ही काही करतो म्हणून, म्हणजे तुम्ही पाहताय काय होतं काय नाही ते. आज प्रत्येक घरातला एक प्रतिनिधी आला आहे. 20,000 लोक रस्त्यावर येणार आहेत.
पूर्ण मार्केट बंद आहे.
मार्केट बंद आहे आणि 20,000 लोक रस्त्यावर आल्याच्या नंतर 25-27 ग्रामपंचायत आणि मोकार बोलणाऱ्याला आम्ही गय करणार नाही, मोकार बोलणाऱ्याला गय करणार नाही.
26-27 ग्रामपंचायत, 27 ग्रामपंचायती ठराव आहेत. ते बी सगळे येणार आहेत.